दख्खन म्हणजेच दक्षिण भारत. प्राचीन काळापासून भारताचे भौगोलिकदृष्ट्या उत्तर व दक्षिण असं दोन विभाजन करण्यात आले आहे. विंध्य सातपुडा पर्वत व नर्मदा नदी यांच्या उत्तरेकडील प्रदेशाला उत्तर भारत किंवा आर्यावर्त असं म्हणतात, तर नर्मदेच्या दक्षिणेकडील प्रदेशाला दक्षिण भारत किंवा दक्षिणापथ असं म्हटलं जातं. दक्षिण भारताच्या संकल्पनेमध्ये नर्मदेपासून ते कन्याकुमारीपर्यंतचा सर्व प्रदेश गृहीत धरला जातो आणि म्हणून दक्षिणापथामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्रचा पश्चिम भाग येतो. हा प्रदेश नर्मदा नदी व कृष्णा नदी या नद्यांच्या दरम्यान येत असल्याने त्याला इंग्रजीत डेक्कन असं म्हटलं जातं. दक्षिण भारतामध्ये पहिलं साम्राज्य निर्माण झालं ते म्हणजे सातवाहनांचं साम्राज्य. सातवाहन इसवी सन पूर्व दोनशे पस्तीसमध्ये उदयास आलेलं हे घराणं ते इसवी सनाच्या दोनशे पंचवीस इतक्या प्रदीर्घ कारकिर्दीमध्ये राज्य करत होतं. दक्षिण भारताच्या भूमीवर स्थापन झालेलं हे पहिलं साम्राज्य जे अत्यंत महत्त्वपूर्ण होतं. या काळाविषयी माहिती देणारी साधनं बघितली तर एकोणीस पुराणांच्यापैकी मार्कंडेय वायू व मत्स्य पुराणात महाराष्ट्राचा उल्लेख असून महाराष्ट्रातील काही घराण्यांचं त्याच्यामध्ये वंशावळी आहेत. त्यामध्ये सातवाहन घराण्यातील हाल राजानं गाथा सप्तशती हा अर्धमागधी भाषेत लिहिलेला ग्रंथ आणि त्याचबरोबर Periplus of the Erythraean Sea हा अनामी खलाशी याच्या ग्रंथावरून आपणास सातवाहन घराण्याविषयी माहिती मिळते. पण त्याचबरोबर विज्ञानेश्वराचं मिताक्षर, सोमदाव्याचं क कथा सागर, क्षेमेंद्राची कथा मंजरी, हरिवंश, अमरपुराण, प्रश्नोत्तर मालिका या जैन ग्रंथातूनही बरीच माहिती उपलब्ध आहे. गुणाढ्याच्या बृहत्कथा या ग्रंथामध्येही सातवाहनांच्या विषयी उल्लेख येतो. तसेच चिनी प्रवासी ह्युएन संग याच्या प्रवास वर्णनामध्येही सातवाहन घराण्याविषयी माहिती मिळते. वायुपुराणानुसार सातवाहनांच्या एकोणीस राजांनी सुमारे तीनशे वर्ष राज्य केलं, तर इतर पुराणात सातवाहन घराण्यात तीस राजे झालेल्याची नोंद आहे. पण त्यातील प्रत्येकाच्या वंशावळी भिन्न आहेत. मात्र पुराणातील उल्लेखानुसार सिमुक हा सातवाहन राजवंशातील पहिला राजा म्हणजे संस्थापक होता. त्यानं कण्व वंशातील शेवटचा राजा सुशर्मन ह्याला ठार मारलं आणि सातवाहन वंशाची स्थापना केली. तेवीस वर्षाच्या यशस्वी राज्यकर्तीनंतर त्याचा भाऊ कृष्ण हा गादीवर आला. कृष्ण किंवा कण्ह याची सत्ता अठरा वर्ष होती. सिमुकाचा मुलगा सातकर्णी हा अल्पवयीन असल्यामुळं कन्हानं राजकारभार केला. मात्र जेव्हा तो वयात आला तेव्हा त्यानं कन्हाचा पराभव केला आणि सत्ता ताब्यामध्ये घेतली. त्याचा कालखंड मानला जातो तो म्हणजे इसवी सन पूर्व एकशे चौऱ्याण्णव ते एकशे चौऱ्याऐंशी. सातकर्णीच्या काळातील पहिली महत्त्वपूर्ण घटना म्हणजे त्यानं महाराष्ट्रीयन महारथी तरणकियर याची कन्या नैनिका किंवा नागनिका हिच्याशी विवाह केला आणि त्यामुळं त्याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये वाढीस लागला. श्री सातकर्णी व नागनिका यांचं चांदीचं जुन्नाणं सापडलेलं आहे, ज्यावरून नागनिकाची प्रतिमा आणि राजा सातकर्णी याच्या अगोदर कोरलेली आहे. यावरून या वैवाहिक संबंधाचं महत्त्व किती होतं ते लक्षात येतं. पैठण ही यांची राजधानी होती, म्हणजेच प्रतिष्ठान. त्यानंतर वेदश्री आणि शक्तिश्री ही दोन राज्यकर्ते झाले, मात्र त्यांची कारकीर्द अल्पकालीन होती. पुराणातील वंशावळीनुसार दुसरा सातकर्णी हा सातवाहन वंशातील सातवा राजा होता. हातीगुंफा आणि भिलसा येथील शिलालेख त्याच्याविषयी माहिती देतात. त्याच्या पंचावन्न वर्षाच्या यशस्वी कारकिर्दीची माहिती यावरून आपल्याला मिळते. त्यानंतर हाल हा सातवाहन वंशातील सतरावा राजा होता, जो सर्वात प्रसिद्ध होता. त्यानं फक्त चार वर्ष राज्यकारभार केला, मात्र त्याच्या कारकिर्दीतील महत्त्वपूर्ण घटना म्हणजे त्यानं लिहिलेला गाथा सप्तशती किंवा त्यानं संकलित केलेला गाथा सप्तशती हा ग्रंथ होय. आणि त्यावरून सातवाहन घराण्याविषयी अत्यंत उपयुक्त अशी माहिती मिळते. गुणाढ्य हा त्याचा समकालीन होता, जो अत्यंत प्रतिभावंत लेखक म्हणून प्रसिद्ध होता. त्यानंतर महत्त्वपूर्ण कारकीर्द आहे तो म्हणजे गौतमीपुत्र सातकर्णी. गौतमीपुत्र सातकर्णी हा सातवाहन काळातील सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता होता. त्यानं शकांच्या जोखडातून सातवाहनांचं राज्य मुक्त करण्याचं महत्त्वाचं कार्य केलं व सातवाहन सत्तेची पुनर्प्रतिष्ठापना केली. नाशिकच्या तिसऱ्या क्रमांकाच्या लेण्यात प्रवेशद्वारावर कोरलेला शिलालेख म्हणजे गौतमीपुत्र सातकर्णीची प्रशस्ती मानली जाते. हा शिलालेख गौतमीपुत्र सातकर्णीचा पुत्र वशिष्ठीपुत्र सातकर्णी यानं कोरलेला आहे. या शिलालेखात गौतमीपुत्र सातकर्णीचे प्रभावी व्यक्तिमत्व व शौर्याची माहिती येते. गौतमीपुत्राची माता बलश्री हिनं नाशिक लेण्यात गौतमीपुत्राचे शौर्य, पराक्रम याविषयी गौरवलेख कोरवला आहे. त्याचबरोबर कार्ले येथील लेण्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख दिसून येतो. चिनी यात्री ह्युएन संग याच्या प्रवासवर्णनातही गौतमीपुत्र सातकर्णीचा उल्लेख केलेला आहे. त्याची कारकीर्द इसवी सन ऐंशी ते एकशे चार अशी मानली जाते. मातृभक्त असणारा हा गौतमीपुत्र सातकर्णी, ज्यानं आपलं आपली माता गौतमी बलश्री हिचं नाव स्वतःच्या नावाच्या प्रारंभी लावलेला हा सातवाहन कालखंडातील पहिला सर्वश्रेष्ठ सम्राट होय. त्याच्या पदरी अनेक विद्वान व गुणी लोक होते. तो अत्यंत रूपवान व गुणवान होता. त्याचं चारित्र्य निष्कलंक असून सुंदर शरीरयष्टी त्याला लाभलेली होती. त्यानं शकांचा पला पराभव केला. त्याचबरोबर त्याचं धार्मिक धोरण तो अत्यंत वैदिक धर्माभिमानी होता. तरीही त्यानं बौद्ध धर्मीयांना धर्मसहिष्णुतेनं वागवलं.
गौतमीपुत्राच्या काळात भूमक शहरात क्षत्रप हा राजा प्रबळ होता. याच वंशात नहपान हा राजासुद्धा झाला. क्षत्रप हे सुरुवातीस पार्शियन राजाचे मंडलिक होते व त्याचे राज्य दक्षिण राजस्थानपासून महाराष्ट्रातील पुणे, नाशिक इत्यादी जिल्ह्यांपर्यंत पसरले होते. गुजरातमधील काठेवाड सौराष्ट्र प्रांताचा सुद्धा त्यांच्या राज्यात समाविष्ट होत असे. क्षत्रप हे कुषाण राजवंशाचे मांडलिकसुद्धा होते असे इतिहासकारांचं मत आहे. गौतमीपुत्रानं भारताच्या पश्चिम दिशेस स्थापित झालेली परकीय शक क्षत्रप आदींची राज्य पराभूत करून स्वतःच्या नावे कालगणना सुरू केली, ज्यास शालिवाहन शक या नावानं ओळखलं जातं व या कालगणनेचे आजही समस्त मराठी जनतेकडून पालन केलं जातं. गौतमीपुत्र सातकर्णी याचा पुत्र वशिष्ठीपुत्र पुलुमाई हा सुद्धा वडिलांच्यासारखाच पराक्रमी होता. त्याचे लग्न उज्जैन येथील क्षत्रप राजा रुद्रदामन याच्या कन्येशी झालं होतं. कालांतरानं वशिष्ठीपुत्र पुल श्री पुलुमाई व रुद्रदामन यांच्यात काही मतभेद उत्पन्न झाले व युद्ध होऊन त्यात रुद्रदामन विजयी झाला. यानंतर त्यानं शहरात क्षत्रपांचा सातवाहनाने जिंकलेला प्रांत ताब्यात घेतला, कारण रुद्रदामन हा चष्टन नामक क्षत्रपाचा नातू होता. त्यानंतर वशिष्ठीपुत्र श्री पुलुमाई नंतर गौतमीपुत्र यज्ञश्री हा राजा झाला. त्यानं एकोणतीस वर्ष राज्य केलं. त्यानं रुद्रदामनकडून सातवाहनांकडून बळकवलेला प्रदेश पुन्हा सातवाहन राज्यात जोडला होता. यानंतर विजय, चंद्रश्री, पुलुमाई चौथा अशा राजांची नावं सातवाहन वंशात आढळतात. इसवी सन दोनशे पंचवीसमध्ये झा सातवाहन साम्राज्याचा अस्त झाला आणि सातवाहन काळात महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं भरभराट झाली होती. सातवाहन राजवंशातील श्री सातकर्णी प्रथम, हाल, गौतमीपुत्र श्री सातकर्णी यांच्यासारखे अत्यंत कर्तबगार राजे झाले. जे कार्य उत्तरेकडे मगध राज्यकर्त्यांनी केले तेच कार्य सातवाहनांनी दक्षिणेकडे केले. एवढेच नव्हे तर त्यांनी उत्तरेकडे आक्रमण करून मगधाचा विजय संपादन केला. त्याचबरोबर शकांची लाट थोपवून धरण्याचा त्यांनी महत्त्वपूर्ण प्रयत्न केला. दक्षिण भारतातील पहिलं साम्राज्य त्यांनी प्रस्थापित केलं. सातवाहन राजा स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीनं मान देत असत, हे त्यांनी आपल्या मातेच्या नावावरून लावलेली पदवी सिद्ध करते. त्यांच्या कार्यकाळात अजिंठा, कार्ले, वेरूळ इत्यादी ठिकाणच्या डोंगरातून जगप्रसिद्ध लेणी खोदली गेली. अजिंठा येथे त्यांच्या काळात काढलेली चित्र व शिल्पाकृती आजच्या जगात सुद्धा आश्चर्यकारक ठरतात. त्यांची शिल्पकला ही जगाच्या स्थापत्यशास्त्र कला इतिहासामध्ये अजोड ठरली आहे. सातवाहन राजांच्या या विविधांगी कार्यामुळेच दक्षिण भारताच्या इतिहासात सातवाहनांचा कालखंड हा वैभवशाली कालखंड मानला जातो. एकूणच अत्यंत महत्त्वपूर्ण असणारं हे सातवाहन साम्राज्य इसवी सन दोनशे पंचवीसमध्ये समाप्त झालं. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.